नमस्कार, मी आशा. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
ममता दिनानिमित्त महिलांसाठी आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि कल्पतरू हॉस्पिटल कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचे यशस्वी आयोजन. सर्वत्र कै.मिनाताई ठाकरे यांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन केले गेले. उल्हासनगर येथील पन्नास वर्षे जुन्या असलेल्या लाल चक्की विभाग शाखेत महिलांसाठी आरोग्य चिकित्सा, मोफत आरोग्य औषध वाटप व तज्ज्ञांचा सल्ला देण्यासाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची असंख्य गरजूंनी लाभ घेतला. या शिबिराचे आयोजन ज्येष्ठ पत्रकार व माजी नगरसेवक दिलीप मालवणकर यांच्या पुढाकाराने करण्यात आले. कल्याण येथील कल्पतरू हॉस्पिटल डॉक्टर स्वप्नील सरोदे, व्यवस्थापक श्रीकार कुंडे, P R O Aniket Khale, sister Panchshila Medhe, Ulhasnagar महानगरपालिकेच्या मेडिकल ऑफिसर डॉक्टर पल्लवी पगारे, डॉक्टर साधना गायकर तसेच पूनम कदम, रीटा व मनीषा यांच्या टीमने या आरोग्य शिबिरात तपासणी सल्ला व मोफत औषध वाटप केले. सर्वश्री प्रफुल्ल भोसले, राजू माने, राजू शिंदे, शरद माने, रवींद्र महाजन तसेच महिला आघाडीच्या सुनीता गव्हाणे, प्रीती भोसले, प्रतिभा कालेकर, माधुरी मोरे आदींनी या शिबिराच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. डॉक्टर जानू मानकर, डॉक्टर अमोल मुळावदे तसेच आरोग्यम धनसंपदाचे फाउंडेशन अध्यक्ष श्री जितेंद्र पाटील यांनी आयोजनाबाबत विशेष सहकार्य केले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चंद्रकांत बोडारे, समन्वयक धनंजय बोडारे यांसह बहुतांश पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.